गोंदिया शहरातील दोन भागांना जोडणाऱ्या मुख्य उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे पडले आहे. त्यामुळे उड्डाणपुलावर अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. मात्र प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यानं संतप्त झालेल्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी या उड्डाणपुलावरील खड्डे बुजवून निषेध व्यक्त केला. गोंदिया शहरातील दोन भागांना जोडण्यासाठी हा उड्डाणपूल दहा वर्षापूर्वी पंचावन्न कोटी रुपये खर्चून बांधण्यात आला होता. मात्र या उड्डाणपुलाची योग्य देखभाल होत नसल्यानं पावसाळ्यात या उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले. मात्र नगर परिषद प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या उड्डाणपुलावर अपघात होण्याची भीती आहे. नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला जागा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं उड्डाणपुलावर ठिय्या आंदोलन करून सिमेंट कॉन्क्रीट टाकून खड्डे बुजवले.
गोंदियाचे जे आजी माजी आमदार आहे ते फक्त कमिशनसाठी असे काम लोकांना कमिशनसाठी देते, मग त्याच्या मागे त्याच्या पण आपल्याला हे गड्डेचा सामना करून करणं पडते. गोंदियाचे विधानसभामध्ये, गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये हे पुष्कळ असे गड्डे, रोड रस्ते खराब आहे. त्याच्यासाठी आम्ही आज गोंदियाच्या ओव्हरब्रिजवर गड्डे बुजवण्याचे काम आम्ही केला. आणि जे स्वतःला स्वतःच जनताचे आमदार म्हणते ते जनताचे आमदार नाही, फक्त ठेकेदाराचे आमदार बनलेले आहे. त्यामुळे गोंदियाची जनताला असे गड्ड्याचा सामना करून कर करणं पडत आहे. या ब्रिजवर काही प्रमाणे दुर्घटना, भरपूर प्रमाणे दुर्घटना झालेली आहे. त्याच्या लक्ष काढून आम्ही ते गड्डे बुजवलेले आहे.
तर उड्डाणपुलावरील खड्डे कायमस्वरूपी बुजवण्याची मागणी करण्यात आली असून याबाबत गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल यांनीही संबंधित विभागाचं दुर्लक्ष मान्य केलं. या उड्डाणपुलाचे खड्डे लवकरच बुजवले जातील असंही ते म्हणाले.
आता हे पूल कोणी बनवलं, कसं बनवलं तुम्हाला सर्वांना माहीत आहे. नियमाच्या पलीकडे जाऊन जे नियमामध्ये बसत नाही, अनफिट असलेला पूल या ठिकाणी बनवण्यात आला आणि ज्या लोकांनी बनवला आज तेच लोक अनेक प्रकारच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. त्यांना माझी विनंती आहे, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे की बाबा तुम बड़ी बड़ी बातें करते हो, विकास की बड़ी बड़ी चर्चा करते हो, तो आपका बनाया पुल तो दस साल के अंदर में ये हालत है. अंग्रेजों का पुल तो सौ साल, सवा साल, सौ साल पुराना होगा मेरे ख्याल से, मुझे पता नहीं. ते नाही बुजवले होते, त्या पुलाच्या म्हणजे खालच्या बाजूला आणि मागच्या बाजूला जे गड्डे पडले होते ते बुजवले होते. पुलावर भगदाड पडला नव्हता. आता मला सांगितलं की पुलावर भगदाड झालं, मी तुमची न्यूज पाहिली. गोंदियाकरांची जी समस्या होती, जुना पूल यापूर्वीच जिल्हाधिकारी महोदयांनी त्याच्यावर वाहतूक सुरू ठेवता येणार नाही अशा प्रकारचे आदेश काढले होते. त्यानंतर कोरोना असल्यामुळे त्याला तो आपल्याला डिसमेंटल करायचा होता, त्याला थोडा वेळ लागला. आणि कोणत्याही आरोग्य वगैरे बनायच्या, रेल्वे उड्डाण पण बनवायच्या, त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतात, अनेक प्रकारच्या मंजुरी असतात, त्याकरता त्या सर्व मंजुऱ्या घेण्याकरता विलंब झाला. तरी पण आता चांगली सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघत असाल. आणि येणाऱ्या एका वर्षामध्ये आपण हा पूल निश्चित रूपाने लोकांकरता खुला करत करू शकतो, अशा प्रकारची निश्चित रूपाने आज माझी म्हणजे मला खात्री आहे.